नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघतोय भडंग. याला भडंगचा चिवडा असेही म्हटले तरी चालेल. फार कमी वेळेत बनवून तयार होतो. मधल्या वेळेत काही ना काही असं खायला लागते, त्यामुळे अशा छोट्या भुकेसाठी भडंगचा चिवडा बनवून नक्की खा. खूप कमी वेळेत बनवून तयार होतो आणि मस्त दिसतोय आणि रंगही सुरेख आला आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही हा पदार्थ नाश्त्यामध्ये खाऊ शकता. हा चिवडा चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण भडंग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आज आपण इथे भडंग रेसिपी बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहतो. यासाठी मी अर्धा बाऊल मुरमुरे घेतले आहे आणि ते हलकेसे कढईमध्ये गरम करून घेतले आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये थोडे वातड होतात ते, म्हणून कढईमध्ये गरम करून घ्यायचे. अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, एक गड्डा लसणाचा घेतला होता आणि सोलून असा त्याचे पातळ स्लाइस केले आहे. कढीपत्त्याचे पानं आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा हळद, 1 चमचा जिरे आणि चवीप्रमाणे मीठ आहे 1 चमचा. चला तर मग आपण भडंग बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी इथं गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आणि कढई व्यवस्थित तापली आहे. आता यामध्ये मी 2 चमचे तेल घालून घेते. इथं मी 2 चमचे तेल घालून घेतले आहे. आता आपल्याला या तेलामध्येच घालून घ्यायचं आहे. असे फ्राय करून घेते. गॅस मंद आचेवर ठेवून आपल्याला 2-3 मिनिटांसाठी चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. तर 2 ते 3 मिनिटं मी मस्त फ्राय करून घेते. बघा इथे मी शेंगदाणे मस्त असे खरपूस फ्राय करून घेतले आहे. आता ते मी काढून घेते. तुम्ही बघू शकता मस्त असे तळल्या गेले आपले शेंगदाणे. आता हे सगळे शेंगदाणे काढून घ्यायचे. कढीपत्त्याचे पानं इथं मी या तेलामध्येच घालत आहे आणि आता यामध्ये मी एखाद मिनिटभर हे कढीपत्त्याची पानं परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी स्लाइस केलेला लसूण आणि हिरव्या मिरचीचे काही काप आहे ते सुद्धा घालून घेते आणि आपल्याला हे तेलामध्ये व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचे.
बघा इथे लसूण मस्त असा फ्राय झाला आहे आणि खरपूस रंगात तळला गेला. बघू शकता रंगही चेंज झाला आहे. आता यामध्ये जिरे घालून घ्यायचे. इथे मी जिरे घालून घेतले आणि एखाद मिनिटभर हे सुद्धा तेलामध्ये चांगले भाजून घेऊया. आता आपल्याला घालायचे आहे मुरमुरे. यामध्ये मी घालून घेते लाल तिखट, हळद आणि मीठ हे घालून घेतलं आहे आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे मुरमुरे थोडेसे असे वातड होतात. यामध्ये शेंगदाणे लगेच घालून घ्यायचे. वातड होतात तर पण काय करायचं, थोडे आपल्याला मुरमुरे भाजून घ्यायचे आहे कढईमध्ये. एखाद मिनिटभर असे चांगले भाजून घेतले की मग ते असे कडक होतात. आणि जे तुम्हाला जेवढा चिवडा लागेल तेवढाच तुम्ही बनवून ठेवा, जास्तीचा बनवू नका, कारण पावसाळ्याच्या दिवसामध्ये चिवडा हा वातड होण्याची शक्यता असते. त्यामुळे जेवढा लागते तेवढा असा पटकन बनवून खा, कमी वेळेत होते. आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला अधूनमधून छोटी तर भूक लागतेच, मग त्यावेळेस हा पटकन असा भडंग बनवून खा, चवीलाही भन्नाट लागते. किंवा तुम्ही एखाद्या कुठल्या तरी प्रवासामध्ये चालला असाल तरी हा चिवडा तुम्ही सोबत नेऊ शकता, थोडा डब्यामध्ये पॅक करून घेऊन जाऊ शकता आणि मग खाऊ शकता तुम्ही. आणि चव तर अप्रतिम लागते. आता इथं मी मस्त चिवडा असा परतून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता काय भारी दिसतोय, रंगही सुरेख आलाय आणि सुगंधही छान येतो. आता इथं आपला भडंग बनवून तयार आहे. आता आपण काढून घेऊया. बघा इथे भडंग बनवून तयार आहे आणि फार कमी वेळ लागला आहे. आणि बघा काय दिसते मस्त, रंगही सुरेख आला आहे, चवीलाही भन्नाट लागते.
आणि जास्त
फार कमी वेळेत बनवून तयार होते. अधूनमधून आपल्याला छोटी तर भूक लागतेच, मग असा भडंगचा चिवडा बनवून पटकन खाऊ शकता. आणि कुठं बाहेर प्रवासासाठी जात असाल तर हा सोबतसुद्धा घेऊन जाऊ शकता आणि लहान मुलेसुद्धा आवडीनं खातील हा चिवडा. तर मग तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशीच छान छान रेसिपी बनवून खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.